आणि तू बोल ना.
सर, हे म्हणतात ना कानाखाली गोळी मारली, त्यांची माझी ओळख पण नाही. प्युअर सगळं मी दिले. माझ्याकडे लेडीजचे फुटेज आणि लेडीजच्या अगोदर तीन ते चार वेळेस रिजेक्ट पण झाले. आणि दोन हजार चौदा साली सर स्वारगेटला लास्ट टाइम ती भेटली होती, त्यानंतर ती परत भेटली नाही. लेडीजची माझी कसलाही संबंध नाही किंवा माझी ती ओळख पण नाही.
सर, डिटेक्ट झाले तर आपल्याकडे
सर, ती
बर, हा
कामगार आहे का?
वयवर्षे पंच्याहत्तर महिला आहे.
हा थांबा थांबा जरा, बोलू द्या.
आपल्याला फुटेज फुटेजवरून ती बारामतीत अमराईत राहते.
हा, पुन्हा सांगा, पुन्हा सांगा.
वयवर्षे पंच्याहत्तर महिला आहे ती. आपल्याला माहिती मिळाली फुटेजवरून की ती अमरावतीत राहते.
हा,
आपण तोपर्यंत ट्रॅक केलं होतं. ती महिला तिथे राहते म्हटल्यानंतर तपासाला आपण तिथे गेलो अमराई बारामती.
अमरावती. बर,
तिथं ती महिला मिळाली. महिलेला आधी आम्ही बारामती पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. तिथं रेल्वे स्टेशनला केली. ती महिला म्हणली की मी घर दाखवते, की कोणीही आम्हाला माहित नव्हते. महिलेने ज्या गल्ली बोळातून फिरवलं त्या बोळातून फिरत आम्ही त्यांच्या घरापाशी पोहोचलो होतो. पोहोचल्यानंतर अजित यांना बोलवलं होतं आणि यांच्या बाहेरच होतो आम्ही, या घरात कोणी गेलं नाही. हा मुलगा होता, ह्याला यांना एवढं सुद्धा म्हटलं की आम्हाला आरोपी आहे, आरोपीने घर दाखवलेलं आहे, आरोपी सांगते दहा ते बारा वेळा तुमच्याकडे गेलेले म्हणून. तर आम्ही परत त्या अनुषंगाने तपासायला आलेलो.
आरोपी कुठल्या गुन्ह्यातली तुमच्या?
महिला एकूण सहा गुन्हे सात ते आठ वेळा तिनं असं म्हणजे वयस्कर महिला गाठून स्नॅचिंग केलेली आहे.
व्यक्तीचं नाव आहे का?
नावच नाही, फुटेज मिळाले आपल्याला.
बर, हा, पुढे
महिला आयडेंटिफाय झाली. मग ते ह्यांनी घरात यांना म्हणजे हे स्वतः म्हटले की घरात आहे, यांनी जाऊन घरातून आणून दिलं होतं. ते दागिने आपले दोनशे सात एस मध्ये आयडेंटिफाय झाले. हे म्हटले की आम्ही तुम्हाला ज्यांना पुढे दिले बाकीचं ते दाखवतो. तोपर्यंत हे कोण आहे व्यक्ती आम्हाला माहित नव्हतं. हे म्हणतात मोबाईल मोबाईल काय हो हो सर, हो
हे दाखवतो म्हणाले पुरुषांना.
अजिबात नाही. स्वामी शपथ, ह्यांनी म्हणले मला पुढच्या दुकानात दाखव, मग तुला सोडून देतो.
दोन दोन मिनिटं
मला तिथे बी नेलं, म्हणले आता तुझ्या वडिलांनी सोनं मिळाले, त्या तुझं काम भागलं, तू घरी जा.
सर, आपली दुकानापर्यंत गेलो. हे कोणी या
कारण महिलेने ठेवलेलं असताना तुमच्या
इतकेपर्यंत बोलले ते. त्यांनी
हे आपल्या ताब्यात
घरात गेल्यानंतर तुम्ही
पुढच्या घरात दाखव
नव्हते.
घेऊन आला.
दोन मिनिटं.
म्हणले मला फक्त.
हा,
यांचा मुलगा यांना स्कूटी घेऊन होता, आपली गाडी फक्त पाठीमागे होती. यांच्या मुलानं काय केलं, यांना फोन लावला दुकानापाशी गेल्यावरती की पोलीस आले आणि तुम्ही या. हे डायरेक्ट म्हणले की थांब, तू काय गडबड करू नको, Umesh Burhade म्हणून आहे, त्यांना फोन कर, ते या असल्या गोष्टी बघतात. ह्या स्पीकरवर फोन आम्ही ऐकला, ते Umesh Burhade हे.
कोण आहे Umesh Burhade? हा,
मग हे काही ना काही अडथळा आणणार हे आम्हाला वाटलं होतं. आम्ही सगळे घेतले, पोलीस स्टेशनला गेलो.
हम्म.
सिनियर पी नाळे साहेबांना भेटलो. नाळे साहेबांना सर्व हकीकत सांगितली, साहेब असा असा विषय आहे.
नाळे म्हणजे बारामती.
बारामती शहरचे त्यांचे त्यांच्या स्टाफने त्या महिलेला आयडेंटिफाय केलं.
हा, हम्म.
तोपर्यंत हे आले हे आले यांनी म्हणलं की यांना हकीकत विषय विचारला.
हम्म.
यांना सांगितलं की असा असा विषय आहे. हे म्हटले तुम्ही एसओपी प्रमाणे तपास करा. म्हटलं हे काय म्हणाले की आरोप आरोपी अटक करा, कोर्टासमोर प्रोड्यूस करा आणि सत्तावीसचा पंचनामा करा. त्यांना सांगितलं की अडचण अशी आहे, महिला पंच्याहत्तर वर्षी, महिलेला अटक करून कोर्टासमोर प्रोड्यूस करण्यापेक्षा मी एक्केचाळीसच्या नोटीसवरती जप्ती पंचनामा करायचा म्हटलं. पण ती कदाचित यांनाही बाब आणि
जप्ती पंचनामा तुम्ही नाही म्हटले, तुम्ही वस्तू आणलेलं तुम्ही नव्हतं सांगितलं. ह्यांनी बाहेर आल्यावर सांगितलं, मग मी तुम्हाला विचारलं की तुम्ही त्यांच्याकडून सोनं घेऊन आलाय का, आणि जर आणलेलं असेल तर उलट आपण तो रितसर पंचनामा करून घ्यावा आणि आपली कारवाई ही रितसर व्हावी हे आम्ही तुम्हाला अपेक्षित केलं, दुसरं काय नाही.
निवेदन पोलीस ऐका ऐका थांबा ना, रितसरच पंचनामा. हा, मी तुम्हाला मी तुम्हाला तेच म्हणलो होतं. मग
हा, एसओपी प्रमाणे
पण एवढा विषय
सर काय झालं,
चालू.
ना.
हा मग त्याच्यानंतर काय झालं
आता बघ, रितसर ती बाई
साहेब, एक थांबू का एक मिनिट?
हा.
बारा बारा गुन्हे असणारी बाई जी तुमच्या बसमध्ये चढून चेन ओढू शकते, त्या महिलेला तुम्हाला कोर्टामध्ये प्रेझेंट करायला प्रॉब्लेम काय? काहीच नसायला पाहिजे ना. जी बसमध्ये चढून ओढू शकते तिच्याबद्दल तुम्हाला एवढी सहानुभूती आहे, आणि जो व्यक्ती हँडिकॅप आहे, जी महिला आता दवाखान्यातून घरी नेऊन ठेवली, तुम्ही तिच्याबद्दल पाहिजे तसं वागू शकता. मग हा भेदभाव कशासाठी?
काही वागलो नाही आपण, यांना समजपत्र दिलं यांच्याकडून ई साक्ष दोन मिनिटं.
समजपत्र मी तुमच्याकडून घेतलं साहेब,
आता त्या नवीन ह्याच्यानुसार ती पंच्याहत्तर वर्षाची असली तर तुम्हाला परवानगी घ्यावं लागेल ना कोर्टात.
हा,
नाही बरोबर आहे ना?
हो, गेलो कोर्टाला भेटलो, कोर्टाला बी सगळे विषय सांगितलं समजावून, पीपींशी बोललो, असा असा विषय यांना बी आपण समजपत्र दिलंय. ई साक्षीमध्ये पंचनामा करून जागीच पंचनाम्याची प्रत पण यांना दिलेली आहे. कोर्ट काय म्हणे की तुम्हाला अडचण काय आहे? सर म्हटलं की एक व्यक्ती आहे ती पॅरालाइज आहे आणि एक वर्ष पंच्याहत्तर आहे. त्या महिलेला अटकही करायला लागलो होतो, तिला पोलीस स्टेशनच्या आतमध्ये फेट यायला लागली, त्यामुळे थोडी रिस्क घेतली नाही आपण, ते त्याला नोटीसवरच थांबवलं.
पण तिथं तिथे एक दुसरा डेकोरम झाला साहेब.
तो आणि हे बोल, थांबा थांबा, माझं बोलून झालं की ह्या सगळ्या गोष्टीला हे साक्षीदार आहे साहेब, असं नाही की.
नाही सांगतो, तो मुद्दा महत्वाचा आहे, लक्षात घ्या. तिथं बरं का साहेब,
आणि यांच्या घराशेजारी राहणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते यांना बोलल्यानंतर हे तयार झाले. आम्ही कुणीही बोललो नव्हतो. त्या नाव काय होतं त्यांचं?
कुणी बोललं कुणी बोललं नाही. तुम्ही आम्हाला धमकी यांनी आम्हाला धमकी देत होते, यांनी सरळ सरळ धमकी देत होते.
धोत्रे म्हणून, धोत्रे म्हणून एक व्यक्ती आहे. आपण साहेब ती व्यक्ती सुद्धा समक्ष आणू शकतो. आणि ते थांबा ना,
बोलू नका हो, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का?
धोत्रे म्हणून एक
आता जर मी निर्णय द्यायचं म्हणलं तर ती बाई आरोपी आहे आणि तिचं घेतलंय का नाही तुम्ही? एवढ्याच एका मुद्द्यापुरता क्लोज करू शकतो का आपण विषय? ठीक आहे, मी पुढचं स्टॉप केलं, मी यांना कारवाई करतो मारहाणीची, पण आता त्या बाईकडून तुम्ही दहा हजार रुपये ठेवून घेऊन तेवढं तरी वस्तू घेतलाय का नाही? झालं का नाही? इथपर्यंत संपला ना? एवढाच विषय थांबवू आपण,
आणि दुसरा विषय
एवढाच विषय थांबवतो मी. तिनं ज्या एका गुन्ह्यामध्ये म्हणते की बाबा हे, आणि तुम्हाला जी फसवलं तिनं की मी मला फार पैशाची गरज आहे, हे सोनं ठेवा आणि दहा हजार घ्या, आणि ते सोनं एका गुन्ह्यातलं आहे, आता तुम्हाला नॉलेज नाही, ती कायदा मानत नाही ना, त्यामुळे मग एवढ्या पुरता गुन्हा क्लोज करतो मी, संपू दे, बाकी सगळे चर्चा समाप्त. बोलताय तुम्हाला ते एवढाही संयम नाही.
बोला
सर, ह्या व्यक्तींना आम्ही बापू या शब्दात पलीकडे काय बोललो नाही, काय नव्हते. आणि हे यांचा जावाई म्हणला यांना की मारलंय, तर मी समक्ष हे होती, फक्त खरं बोलायचं. यांना काय म्हटलं मी, तुम्ही तुमच्या माणसाला विचारा, मी बाजूला थांबतो. जर तो माणूस तुमचा म्हणला की आमच्या माणसाने तुम्ही हात लावलाय, मी ह्या पदाला लायक नाही असं सांगून नोकरी सोडून निघून जातो, हे माझं वाक्य होतं त्यांना. पोलीस स्टेशन समोरची गोष्ट आहे साहेब.
मी तुम्हाला विचारायला समोर त्यासाठीच नेलं ना, तुमच्या दोघांच्या समोरासमोर केली की नाही?
हा, आणि तो नाही म्हणला, इतकं सुद्धा त्यांना विचारायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी पोलीस स्टेशनच्या इन कॅमेऱ्यात झालेल्या आहेत.
तो नाही नाही म्हटला साहेब.
मी कधी नाही म्हणलो.
कुठली आणि वेळोवेळी साहेब कुठलीही चुकीची प्रोसेस केली नव्हती. मी यांना काय म्हणतो की व्यक्ती डिसेबल आहे, मला डायरेक्ट अटक करता येणार नाही, नोटीसवर मला रिकव्हरी पंचनामा करायचा आहे. यांचं यांनी काय म्हणलं की नाही साहेब आम्ही तुम्हाला करू देणार नाही, तुम्ही आरोपी कोर्टासमोर प्रोड्यूस करा. मी कोर्टाला काल जाऊन रिक्वेस्ट केली, सर असा असा प्रॉब्लेम येतोय. कोर्ट म्हणलं तुम्ही I Y decision तुम्ही घ्या, तुमची ही प्रोसिजर सांगताय ती योग्य आहे. पीपीशी डिस्कस केला विषय मी.
आणि कोणाचा इंटेलिजन्स आहे हा? कोणाची गोपनीय माहिती कोणाची, कोणाने कोणी काढलं फुटेज?
नाही फुटेज
कुठे गेलो आठ आयडेंटिफाय.
फुटेज आहे, महिला आयडेंटिफाय झाली.
ठीक आहे, काय तुमचा अर्ज बघू, काय डिसिजन घ्यायचं ते घेतो मी.
रिटर्न पोच घेऊन ये,
हे
पोच घेऊन ये पटकन.
बरोबर थोडं बोलू का?
हा बोला ना, बोला.
हे म्हणतात की हा जो विषय आहे ते मी त्यांना म्हणून विनंती केली होती की आपण कारवाई करत असताना जर माझा माणूस दोषी निघाला, तुमचे हँडिकॅप वगैरे हे काही बघू नका. आणि ती महिला सुद्धा पंच्याहत्तर आणि ऐंशी तिला जर गुन्हा करायला चालते तर तुम्ही तिच्यावर कारवाई करायला काही हरकत नाही, पण तुझ्यावर कारवाई करा. तर ह्या महाराजांची तिथं ओळख चांगली आहे, त्यांनी ते सगळे त्यांची जी लोक आहेत ना संभाजीची ती गोळा केली, तो डेकोरम तयार झाला, बरोबर का? आपल्या दोघांचं बोलणं झालं. मी त्यांना एवढं म्हटलं की तुम्ही तुमची कारवाई करा आणि आपण कारवाईच्या ह्याच्यातून जाऊ.
ज्या समाजाला सर ज्या समाजाला कोणी लावलं ते
हिला का चोरी करायची ह्या लोकांनी परवानगी दिली होती का? आज हे लोक गोळा झाले म्हणून काय झालं? तुम्ही आपण त्यांना देऊ नये, आपला विषय झाला का नाही? नाही झाला,
आम्हाला कायदेशीर काय घेणं देणं नाही,
ज्या समाजाला कोणी
नाही झाला असं करू नका.
कायदेशीर अडचण आहे आम्हाला.
ऐका ना, कायदेशीर अडचण मला सांगा साहेबा, सकाळी साडेनऊ वाजता ते हडपसरला येऊन बारामतीवरून इथं तुमच्या चढत्या बसमधनं चेन ओढू शकते, त्या बाईला कशाची अडचण आहे?
साठ वर्ष
हा
हा,
चला रिटर्न घ्या, एन्क्वायरी लावा. ठीक आहे, आणखी काय कोणाला सांगायचं तर मी सविस्तर एन्क्वायरी करेल.
बाकी शंका नाही काही, तेवढाच विषय होता.
हा
न्याय द्या तुमच्या तुमच्या अखत्यारीत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने चौकशी करा. आणि ह्यांना जे पुढचे लोक पाहिजेत तुम्ही कारवाईतून निश्चित यावं, आम्ही स्वागत करतो त्या गोष्टीचं, परंतु कारवाईतून या. असं एखाद्याला टार्गेट करून त्याच्याकडून नावं कबूल करून हे असले उद्योग काही होऊ देऊ नका. मी तुम्हाला विनंती करून सांगतो.
तशा गोष्टी तर झाल्या नाही पाहिजे ना.
सर, ही व्यक्ती आपल्याला कुणी माहित नाही, त्या महिलेनं घर दाखवलेलं आहे.
हा, तसं नाही, तसं नाही, तुमचे हे स्टेटमेंट आहे, तुमचं ते क्लिअर आहे.
त्यांचं जे म्हणणं आहे की मला पुढची लोक दाखव.
कुठली? नाही नाही सर, त्यांनी त्यांनी स्वतः सांगितलं होतं. कोणते काय नाव तावडे,
हो.
अहो तुम्ही विषय कुठला काढला होता बरं का साहेब?
तो हे आहेत ना, हे म्हटले आणि पोलीस स्टेशनच्या आतली गोष्ट आहे सर, बाहेर पण नाही सर. ते म्हटले की
यातला यातला आठ तोळं सोनं आहे, त्यांच्या
हे ह्यांच्याबरोबर चर्चा करणार
दोन दोन मिनिटं बोलू द्या ना, दोन मिनिटं बोलू द्या की ह्या गोष्टी कुणी माहिती, तावडे कोणी आपल्याला माहित सुद्धा नाही साहेब.
नावाने सांगितलं की आठ तोळं सोनं तावड्यांना दिले मी.
साहेब. आपण तुमच्या कारवाईला तुम्हाला कोणी सहकार्य करणार नाही, मी करतो.
त्यांनी सांगितलं
मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, बाराच्या बारा गुन्हे घेऊन या, जे जे तुम्हाला आरोपी सापडतील म्हणजे माझे दोषी असतील त्याच्यावरती तुम्हाला कारवाई करायला सहकार्य करतो.
नाही,
शब्द होता का नव्हता माझा? मी ह्यांना सुद्धा म्हणलो तुम्ही घेऊन जा म्हणून. का सांगितलं होतं? कारण चोरीचं सोनं घेणारे दहा टक्के लोक आणि भ्रष्ट असणारे अधिकारी ह्यांच्या विरोधात मी काम करतोय आणि ह्या लोकांच्यामुळे आज मार्केट आणि आपलं डिपार्टमेंट दोन्हीही बदनाम आहे. आम्हाला उलट ही दहा टक्के लोक संपवायचेच आहेत, पण ते फक्त इव्हिडन्सली होऊ द्या, आपल्या माननीय न्यायालयापुढे हजर करा, त्यांनी त्यांना दोषी ठरवू द्या ना.
तुम्ही माझी विनंती आहे बरं का बोराडे, माझी तुम्हाला एवढीच विनंती की त्या दिवशी तुमच्या समोरची जी सत्य घटना होती सगळी सांगा.
फक्त तुमचं ऐका, तुम्हाला मी सत्यच बोलत असतो, मी खोटं बोलत माझं काय कारण आहे?
इव्हन साहेब
त्यांच्याशी माझं काय लगाव नाही, तुमच्याशी नाहीये.
पंचनामे यांचेच पंच लोक आहेत ई साक्षीमध्ये. ई साक्षीमध्ये अगोदर आपण ती महिलेची काय हिस्ट्री आहे, हा हो यांचं स्टेटमेंट आहे
अहो पंच तुम्हाला ऐका ना, पंच मीच दिले तुम्हाला, पंचनामा मीच करायला लावला. तुम्ही मला काय म्हणले माहिती का साहेब? ऐका, गाडीपाशी येऊन काय म्हणले की हे घेतलेलं मी त्या महिलेच्या झाडाझडतीत सापडले असं दाखवतो, तुमचा माणूस बाहेर काढतो. मी तुम्हाला काय म्हणलं, ते तसं करायचं नाही, जे काय असेल ते लिगली होऊ द्या.
एक्केचाळीसची नोटीस, माणूस नाही की माणूस डिसेबल आहे, मी त्याला एक्केचाळीसची नोटीस देतोय म्हणलं.
साहेब साहेब ऐका, ऐका ऐका, तुम्ही तुम्ही एक सनदी अधिकारी आहात, तो विषय सोडून द्या.
तुम्ही काय म्हणले की ज्यांची नोटीस नाही. हा. हं.
मी एक प्रोफेशनली मी तुम्हाला एक विनंती करायची की आपण काम करत असताना उलट आम्ही समन्वय करायसाठी जेवढं लढतोय आणि जर समन्वयामध्ये जर अशा गोष्टी जर तुम्ही सगळं नाही नाही म्हणत चालला आणि जर आम्हालाच खोटं ठरवत नाही तर चुकीचं होतंय.
जे आहे ते सत्य, समोरचं सगळं सांगा म्हणलं.
तसं नाही. आता तुम्ही मारलं, मी त्यांना विचारलं, ते म्हणले त्यांनी मला शिवी दिली म्हणून तुम्ही तो विषय टाळून द्यायला.
असं काय नाही असं काय घडलं.
टाळून नाही, तुम्ही तुम्ही समक्ष विचारलं होतं.
नाही नाही, तुम्ही बोलला, ऐका, मी उलट तुम्हाला रुजू, मी तुम्हाला काय म्हणलं, सर जर पेपरवर आलो तर दोघांना अडचणी, हे आपलं बोलणं झालं की नाही? तुमची एफ I R, तुमची घटना कुठेही जुळत नाही.
ठीक आहे, आता पेपरवर आल, ठीक आहे, आता पेपरवर आले, हे आपल्याकडे एन्क्वायरी करा.
आपल्या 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 चर्चा करावी.
कोणालाही अडचण, ज्याला कोणाला काय अडचणी त्यांनी फेस करायच्या सगळ्यांनी, हा सगळ्यांनी फेस करायच्या अडचणी.
उलट हे दोषी सापडले तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई करावी.